अकोला शहरातील वसंत देसाई स्टेडियम परिसरात उभारलेल्या पटाखा बाजारात अग्निशमन दलाची कायमस्वरूपी व्यवस्था नसल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. केवळ तीन दिवसांसाठीच फायर गाडीची मागणी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अकोला शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वसंत देसाई स्टेडियम परिसरात PatakhaBazaar उभारण्यात आला आहे. अकोला क्रिकेट क्लब मैदानावर अनेक पटाखा विक्रेत्यांची दुकाने सुरू असून या परिसरात ग्राहकांची मोठी गर्दी दिसत आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात ज्वलनशील वस्तूंची विक्री होत असताना अग्निशमन दलाची कायमस्वरूपी व्यवस्था नसल्याने संभाव्य धोक्याची शक्यता वर्तवली जात आहे. पटाखा विक्रेता संघाचे अध्यक्ष श्याम महाजन यांनी सांगितले की या बाजारासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून परवानगी घेण्यात आली आहे आणि फायर ब्रिगेड तसेच वीज विभागाकडेही आवश्यक कागदपत्रे सादर करण्यात आली आहेत. तरी देखील फायर ब्रिगेडकडून केवळ एकोणवीस, वीस आणि एकवीस ऑक्टोबर या तीन दिवसांसाठीच फायर वाहनाची मागणी आल्याचे अग्निशमन विभागाचे प्रमुख मनीष कथले यांनी सांगितले. दिवाळीच्या गर्दीच्या दिवसात जर कोणती आग किंवा अपघात घडला तर त्वरित उपाययोजना करणे अवघड ठरू शकते, अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने कायमस्वरूपी फायर बंदोबस्त ठेवावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.